Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर लोकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर आजचा विषय खूप इंटरेस्टिंग आहे. तर आजचा विषय आहे सासू सुनांवरती. तर मला तुमच्यासोबत काहीतरी शेअर करायचं आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तुम्हाला आवडलं तर चॅनलला नक्की लाईक करा. तर चला, तर मित्रांनो, सासू आणि सून. तर सासू आणि सून हा विषय आज मी का घेतला आहे, तर मला म्हणजे मी गेल्या टायमाला व्हिडिओ टाकला होता की पत्र्याच्या घरापासून या फ्लॅटपर्यंतचा प्रवास माझा सांगितला होता. त्याच्यामध्ये असे छान छान असे कमेंट्स वगैरे आले होते आणि भरपूर लोकांनी मला कमेंट्स केले आहेत, तुमची सासू वगैरे खूप छान आहे, फ्रेंडली आहेत नाही का, सासू काम करत असते आणि तुम्ही व्हिडिओ वगैरे काढता वगैरे. तर आमच्या दोघींमध्ये खूप छान असं बॉन्डिंग आहे. तर मेन म्हणजे ते मला मुलगी कमी म्हणजे सून कमी आणि मुलगी समजतात स्वतःची, आणि ते मुलाप्रमाणे मला सांभाळतात वगैरे. ते त्यांनी मला कधी असं दुखवलं वगैरे नाही. तर खूप जणांनी मला प्रश्न केले होते की ते खूप छान आहे, तुम्हाला खूप समजून घेतात, खूप जीव लावतात वगैरे. माझ्या व्हिडिओमधून त्यांना समजत होतं की माझं घर खूप छान आहे. तर खरंच खूप छान आहेत माझे घरचे सगळेजणं, सासू सासरे वगैरे खूप छान आहेत, प्रेमळ आहेत. म्हणजे सासू सासरे नाही म्हणता येणार, माझे आईवडील आहेत ते. मी आई आणि वडिलांच्या जागेवरती त्यांना ठेवते. जसं माझ्या आईवडिलांनी माझ्यावरती प्रेम केलेलं आहे तसंच त्यांनी माझ्यावरती प्रेम केलेलं आहे. तर भरपूर लोकांचं असं असतं की लग्नानंतर ना घरात सगळे चांगले असतात, कधी एखादी व्यक्ती अशी चुकीची असते, म्हणजे आपलं त्यांच्यासोबत पटत नाही. तर भरपूर लोकांचं असं असतं, माझी सासू अशी आहे, माझे सासरे वगैरे असे आहेत. तर असं काही नसतं, फक्त समजून थोडंसं वयाचा डिस्टन्स असतो की आपण नुकतंच सून झालेला असतो आणि आत्ता जस्ट सासू झालेल्या असतात. तर थोडंसं एवढं आहे की सासूने थोडंसं सुनेला समजून घेतलं पाहिजे आणि सुनेने पण थोडंसं सासूला समजून घेतलं पाहिजे. कारण की आजच्या म्हणजे जे जनरेशन चाललेलं आहे ते त्यांच्या टायमाला ते नव्हतं आणि आताच्या जनरेशनमध्ये हे होतं आहे. तर आताच्या जनरेशनमध्ये ते त्यांना पटत नाही. तर ते पटवून देणं हे आपल्या हातात आहे. तर हे कसं पटवून द्यायचं आहे ते स्वतःवरती डिपेंड असतं. तर माझ्या सासूमध्ये आणि माझ्यामध्ये पण असे खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत की ज्या मला पटतात, ज्या त्यांना पटत नाही, ज्या मला पटतात, ज्या मला पटतात ते त्यांना पटत नाही, जे त्यांना पटतात ते मला पटत नाही. तरीसुद्धा आमच्यात असं भांडण वगैरे असं आम्ही करत नाही, समजून घेतो एकामेकींना. तेव्हा जाऊन हे सगळं असं छान असं आहे. तर प्रत्येक सासूने जर सुनेला मुलीसारखं सांभाळलं ना तर नक्कीच भांडण वगैरे होणार नाही. म्हणजे सासू सुनांचं भांडण म्हणल्यानंतर ना नवऱ्याचं नक्कीच मरण होतं, ते होणार नाही. कारण की सासूची बाजू घेतल्यानंतर ना बायकोला राग येतो आणि बायकोची बाजू घेतल्यानंतर ना सासूला राग येतो, असं होणार नाही. तर जेवढं तुम्ही दोघी म्हणजे जेवढं सासूने आणि सुनेने एकमेकींना समजून घेणार तेवढं खूप छान असं आनंद राहील वातावरण आणि घर पण असं हसतं खेळतं राहील. कारण की हे सासू फुगली किंवा सून फुगली तर खूप असं दूषित वातावरण होतं. असं नाही की आमचं भांडण होत नाही आमच्या दोघींचं. म्हणतात ना असं भांडण झाल्याशिवाय प्रेम वाढत नाही, तर आमचं कधीतरी भांडण होतं पण छोट्या मोठ्या गोष्टींवरनं. तर आम्ही असं नाही अबोला वगैरे पकडत नाही, आम्ही बोलत पण असतो. आणि भांडण झाल्यावरती जेमतेम अबोला पकडलंच नाही पाहिजे. लगेचच्या लगेच बोलल्यानंतर ना मनात काय राहत पण नाही. तर माझं असं म्हणणं आहे प्रत्येक सुनेने किंवा प्रत्येक सासूने सुनेला समजून घेतलं पाहिजे. तर त्याच्यानंतर ना माझं असं म्हणणं आहे, जसं आपण आपल्या मुलीच्या आवडीनिवडी बघतो तसंच तुम्ही सुनेच्या पण आवडीनिवडी बघू शकता. तिला वर्षातून एकदा गिफ्ट काहीतरी करू शकता, म्हणजे एखादी वस्तू घेऊ शकता. मग तिला असं वाटू शकतं ना की खरंच मला हे माझ्या मुलीसारखे समजतात वगैरे. जर तुम्ही सासूसारखंच वागल्यानंतर ना, सासू म्हणजे तुम्ही तिला कधी प्रेमाने कुठली गोष्ट आणून देत नाही, जसं आई प्रत्येक गोष्ट लेकीसाठी प्रेमाने आणून देते किंवा तिला नाही का खाऊ घालते, कधीतरी तुम्ही तिच्यासाठी करा, म्हणजे ती तुमच्यासाठी नक्की करेन पुढे. म्हणजे असं नाही बोलत आहे सासूने सुनेसाठी केलं पाहिजे, पण सुनेने पण सासूसाठी केलंच पाहिजे. तर माझं म्हणणं असं आहे, जर तुम्ही दोघींनी पण एकामेकांना समजून घेतलं तर नक्कीच तुमचे वाद होणार नाही घरामध्ये. तर तुम्हाला कसं वाटतं ते नक्कीच कमेंट करून सांगा मला. आणि मला असं म्हणायचं आहे की सासूने किंवा सुनेने बाहेरचे लोकांचे म्हणजे लोकं आपली कान भरतात असं भरपूर लोकांचं होतं की आपण स्वतःच्या कानाने काय ऐकत नाही, पण बाहेरचे लोकं जे बोलतो त्याच्यानंतर ना आपण रिॲक्ट करतो, हे चुकीचं आहे. जेव्हा स्वतःच्या कानाने स्वतःच्या डोळ्याने आपण बघतो ना तेव्हा आपण एखाद्या गोष्टीवरती विश्वास ठेवू शकतो. जर तसं काहीच नसेल तर काय फायदाच नाही ना. म्हणजे ते चुकीचं आहे तरीसुद्धा तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवताय आणि त्या माणसासोबत तुम्ही तसं वागताय, तर हे चुकीचं आहे. तर तसंच तुम्ही म्हणजे सासूने आणि सुनेने दोघांनी पण असंच लक्षात ठेवलं पाहिजे की जोपर्यंत ते कानाने आणि डोळ्याने बघत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही.
तर असंच आहे आमचं पण एक असंच बॉन्डिंग आहे. तर मला सासू नाही तर माझ्या आई भेटलेली आहे. खूप प्रेम करते, खूप माया लावते. असं त्यांच्याकडनं त्यांनी असं मला कधी वाटून दिलं नाही की मी त्यांची सून आहे. त्यांनी मला हमेशा लेकीसारखं समजलेलं आहे आणि लेकीपेक्षा पण जास्त जीव लावतात ते मला. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. भरभरून प्रेम द्या व्हिडिओला. तर बाय बाय.